नेहमी लक्षात ठेवा, हवेचा दाब हा मिलीबार या एककात मोजला जातो. त्यासाठी हवा दाबमापक हे उपकरण वापरले जाते. पृथ्वीपृष्ठाजवळ हवेचा दाबाची नोंद या उपकरणाद्वारे मोजली जाते. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीशी निगडित असलेले सर्वच गोष्टी पृथ्वीला जखडून राहतात. यामधून वायुरूपात असलेली हवा देखील सुटत नाही. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वीपृष्ठाकडे ओढली जाते, म्हणून समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब जास्त असतो. माहिती आहे का तुम्हाला, दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात. दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा नाही. कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्यामुळे दक्षिण गोलार्धात वारे उत्तर गोलार्धापेक्षा जास्त वेगाने वाहतात. त्यांचे स्वरूप पुढीलप्रमाणे असते. चाळीस अंश दक्षिण अंशापलीकडे हे वारे अतिशय वेगाने वाहतात. या भागात या वाऱ्यांना गरजणारे चाळीस असे म्हटले जाते. पन्नास अंश दक्षिण अंशाच्या भागात हे वारे वादळाच्या वेगाने वाहत असतात. या भागात त्यांना खवळलेले पन्नास असे म्हणतात. साठ अंश दक्षिण अक्षाभोवती वारे वादळाच्या वेगाबरोबरच प्रचंड आवाजाने वाहतात. त्यांना किंचाळणारे साठ असे म्हणतात. मृदा निर्मितीसाठी आवश्यक घटक. मूळ खडक. प्रदेशातील मूळ खडक हा मृदा निर्मितीचा आव महत्त्वाचा घटक असतो. प्रदेशाच्या हवामानानुसार आणि खडकाच्या काठिण्यानुसार मूळ खडकाचे विदारण होते. त्यामुळे मूळ खडकाचा भुगा होऊन मृदा तयार होते. उदाहरण, महाराष्ट्रातील दख्खनच्या पठारावर असलेला बेसाल्ट या मूळ खडकाचे विदारण होऊन काळी मृदा तयार होते. या मृदेला रेगूर मृदा असे म्हणतात. दक्षिण भारतातील ग्रेनाईट व नीस या मूळ खडकापासून तांबडी मृदा तयार होते. तर बघा, या ठिकाणी प्रादेशिक हवामान मृदा निर्मितीसाठी आवश्यक असणारा एक महत्त्वाचा घटक आहे. मूळ खडकाचे विदारण, अपक्षय होणे हा मृदा निर्मिती निर्मितीतील पहिला टप्पा असतो. विदारण प्रक्रिया ही प्रदेशाच्या हवामानावर ठरते. प्रदेशाचे हवामान विदारण प्रक्रियेत तीव्रता ठरते. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा हवामानातील फरकामुळे तयार झालेली पाहावयास मिळते. उदाहरण, सह्याद्रीच्या पश्चिम भागात हवामान दमट आहे, म्हणून तेथे बेसाल्ट या खडकाचे अवक्षेलन होऊन जांभी मृदा तयार होते. या मृदेचा प्रकार दख्खनच्या पठारावर कोरड्या हवामानामुळे निर्माण होणाऱ्या रेगूर मृदेपेक्षा वेगळा आहे. मृदा निर्मितीसाठी जैविक घटक सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामध्ये ह्युमस हा घटक जास्त महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ गांडूळ, सहस्रपाद म्हणजे पैसा किडा, वाळवी, गोम, मुंग्या इत्यादी अशा विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस असे म्हणतात. मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण अधिक असेल तर मृदा सुपीक असते. विषुववृत्तीय प्रदेश. ज्या प्रदेशात सुपीक मृदा नसते तिथे वनस्पतीची वाढ कमी होते. उदाहरण, वाळवंटी प्रदेश. मृदेची कमतरता असते तेथे वनस्पती जीवनाचा अभाव आढळतो. उदाहरण, ध्रुवीय प्रदेश. महाराष्ट्रातील दख्खन पठारावरील रेगूर मृदेत प्रामुख्याने ज्वारी, बाजरीसारखे धान्य पिकांचे उत्पादन होते. तर कोकण, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक या प्रदेशातील मृदेत तांदळाचे म्हणजेच धान उत्पादन होते. मध्य प्रदेशातील पाण्याचा निचरा होणाऱ्या मृदेत बटाटा या पिकाचे उत्पादन होते. स्थानिक उत्पादनानुसार तेथील मानवाचा आहार निश्चित होतो. जाडी भरडी मृदा. विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून हा मृदा प्रकार तयार होतो. पठाराच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. उदाहरण, अजंठा, बालघाट व महादेव डोंगर या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य असते. काळी मृदा. रेगूर किंवा काळी कापसाची मृदा या नावाने देखील ही मृदा प्रसिद्ध आहे. मध्यम पावदा पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. नद्याच्या खोऱ्यामधील गाळाची मैदाने व दऱ्याच्या भागात ही मृदा आढळते. दख्खन पठारावर पश्चिम भागात अतिकाळी तर पूर्व भागात विदर्भ मध्यम काळी अशी दोन प्रकारची ही मृदा आढळते. दिसायला काळी असली तरी या मृदेत जैविक घटकाचे प्रमाण कमी असते. आता जांभी मृदा. सह्याद्रीच्या पश्चिमेस कोकण किनारपट्टीत व पूर्व विदर्भात या मृदेचा विस्तार आढळतो. अतिपावसाच्या प्रदेशात खडकाचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते. त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. खडकातील लोहाचा वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडते. त्यातून ही मृदा निर्माण होते. या मृदेचा रंग तांबडा असतो. जांभी मृदा या मृदेचा रंग तांबडा असतो.
किनारपट्टीवरील गाळाची मृदा. कोकणातील बहुतांश नद्या लांबीला कमी परंतु अतिवेगाने वाहतात, त्यामुळे त्यांनी वाहून आणलेला गाळ नदीच्या मुखाशी साचतो. पश्चिम किनाऱ्यावर नद्यांच्या मुखाशी ही मृदा निर्माण झालेली आहे. उदाहरण धर्मांतर, पनवेल इत्यादी परिसरात किनारपट्टीवरील मृदा आढळते. आता पिवळसर तपकिरी मृदा बघूया. तर बघा, अतिरिक्त पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. ही मृदा फारशी सुपीक नसते, त्यामुळे शेतीसाठी या मृदेचा उपयोग कमी होतो. चंद्रपूर, भंडाऱ्याच्या पूर्व भाग व सह्याद्री पर्वतीय भागात ही मृदा प्रामुख्याने आढळते. आता आपण मृदा धूप व आवनती बघूया. तर वारा, पाणी यामुळे मृदेचा थर वाहून जातो, म्हणजे मृदेची धूप होते. वारा व पाणी यामुळे मृदेचा थर जो असतो तो वाहून जातो, त्यामुळे मृदेची धूप होते असं आपण म्हणतो. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे तर बघा, वाहते पाणी, हवामान आणि प्राकृतिक रचनेतील विविधतेमुळे मृदेची धूप होते. मृदेची जशी धूप होते तसेच काही कारणांनी मृदेचे आरोग्य बिघडते. यास मृदेची आवनती होत होणे असे म्हणतात. आवनती होणे म्हणजे काय, तर मृदेची जे आरोग्य असतं ते बिघडतं, त्याला मृदेची आवनती होणे असे म्हणतात. शेतीतून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके इत्यादीचा जास्त प्रमाणात वापर केला तर त्यामुळे जमिनीचे जे आरोग्य आहे ते बिघडतं आणि त्यालाच मृदेची अवनती घडून येते असे म्हणतात. तर मृदेची अवनती म्हणजे काय, तर अधिक उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके इत्यादीचा वापर आपण जास्त प्रमाणात करतो. त्यामुळे रसायने आणि खताच्या अतिवापरामुळे मृदेचे जे आरोग्य असतं ते बिघडतं, त्यालाच मृदेची अवनती असे म्हणतात. अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारट बनते. रासायनिक द्रव्याच्या अतिवापरामुळे ती द्रव्ये मृत मृदेत वर्षानुवर्षे तशीच राहतात, पण त्यामुळे मृदेतील सूक्ष्मजीव नाहीसे होण्यास धोका असतो. मृदेतील ह्युमसचे प्रमाण देखील कमी होत जाते व वनस्पतींना आवश्यक पोषक द्रव्ये मृदेतून मिळेनाशी होतात. मृदेचे मृदेचा सामू म्हणजेच पी एच व्हॅल्यू बिघडला असल्यास मृदेचे आरोग्य बिघडले असे समजतात.